पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नवी मुंबई पोलिसांनी जप्त केलेले तब्बल सव्वीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ तळोजामध्ये नष्ट करण्यात आले नवी मुंबई पोलिसांनी अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांविरोधात धडक कारवाई सुरू केली नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थ नष्ट करण्यात आला आहे तब्बल सव्वीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये किमतीचा अंमली लावण्यात आली अंमली पदार्थ नष्ट करण्याचा कार्यक्रम तळोजा येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी येथे आयोजित करण्यात आला होता नष्ट करण्यात आलेल्या अंमली पदार्थांमध्ये एम डी हेरोईन कोकेन गांजा चरस अफीम व एलएसडी पेपर यासारख्या घातक अंमली पदार्थांचा समावेश आहे यावेळी आमदार मंदा मात्रे सह पोलीस आयुक्त संजय येनपुरे आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रगच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी पंचवीस कोटी अठ्ठेचाळीस लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेलं ड्रग्ज जे आहेत ज्याच्यात गांजा आहे एम डी आहे हिरोईन आहे झेरस आहे कोकेन आहे अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गेनिक आणि सिंथेटिक ड्रग जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रगच्या डिस्पोजलच्या संदर्भाने आ, नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रग्ज डिस्पोजल होत आहे पोलीस अधिकारी आयुक्त असतील यांच्या मेहनतीने आणि प्रयत्नाने जवळजवळ सव्वीस कोटी बेचाळीस लाखाच अठ्ठेचाळीस लाखाच ड्रग्ज पकडण्यात आलेलं आहे आपल्याला माहिती आहे नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ज्या असतात त्यांचा आपण नाश करतो त्यांना जाणून बसून आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेल्या आहेत या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने सत्तर एकर जागा दिलेल्या आणि या जागेमध्ये मोठा प्लांट टाकतो वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा इथं विनाश होणार आणि पहिली गोष्ट आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळे अधिकारी माझ्या सोबत आहेत त्यांच्यासोबत आपण पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे तो आपण आज इथे भस्म करत आहोत तो जाळून खाक करत आहोत आपल्याला माहिती आहे की नशेने आज नवीन पिढी आपली संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात नाही विदेशात नाही सगळीकडे आपली नवीन पिढी ही आज नशेच्या आहारी चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली ही जे गृहमंत्री पण आहेत घेतलेली महाराष्ट्रात मोहीम आणि सर्वात महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जे कोणी मोहीम इथे आखली असेल तर बेलापूर मतदारसंघातले आमचे नवी मुंबई कार्यालय आहे ऐकताले सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत प्रयत्न आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आमचा यशस्वीपणे हे ड्रग जाळण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे भविष्यात तरुण पिढीनी या मार्गाला जाऊ नये किंवा ड्रग्ज घेऊ नये आणि शाळा कॉलेज कुठली कुठली स्थळ असतील आपल्या मीडियाच्या माध्यमातून पण मी आपल्याला पण आव्हान करते की आपल्यालाही काही माहिती असतील तर आमच्या नवी मुंबई विद्यालयामध्ये आपण ती माहिती दिली पाहिजे आम्हाला दिली तरी आम्ही लोकप्रतिनिधी संपूर्ण अधिकाऱ्यांना ही माहिती देत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त चरस गांजा हा पण सगळ्यात जास्त नवी मुंबईकरांनी पकडला मग तो बोल नाक्याला असेल उलव्यात असेल उपर करणात असेल सगळीकडे छोटे छोटे धंदे सुद्धा आपण झोपडपट्टी मधले आपल्या पोलीस आयुक्तालयाने हे संपूर्ण निस्तानाभूत केले जिथे जिथे पोलिसांना कळतं तिथे तिथे आमचे अधिकारी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देते आमचे पोलीस आयुक्त असतील मुलीन बांधे असतील साहेब असतील फारुख साहेब असतील सगळी पूर्ण त्यांची टीम असेल या टीमला मी धन्यवाद देते की जागता एक वर्षाच्या आत आमच्याकडे नवी मुंबईत कार्यक्रम एक वर्षापूर्वी झाला एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवीन आयुक्तालय जप्त करू शकतो तर महाराष्ट्रात हा आदर्श घेतला पाहिजे आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सगळं करू शकतो मी पालकांना पण विनंती करीन की जे कोणी पालक आपले मुलं अशा या धर्मसंकटात अडकलेली आहेत तर त्यांनी सुद्धा येऊन जर गच्चू आम्हाला लोकप्रतिनिधींना किंवा पोलिसांना माहिती दिली तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अनेक मुलांना पकडू शकतो मध्यंतरी बरीच मुलं आम्ही पकडली नवी मुंबई ऐकता आपल्याला माहिती आहे मागे शिरोडा असेल सिडी बेलापूरचं असतील अनेक ठिकाणी आपल्या पोलीस ऐकतला लोक पकडली त्यांच्याकडनं माल जप्त केलेला आहे तर माझं पालकांना पण आव्हान आहे शिक्षकांना आव्हान आहे एखादा विद्यार्थी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जर अशा प्रमाणे वागत असेल तर आपण स्वतः आपल्या अंगावर न घेता कारण घाबरतात लोक मुलं काही मारतील का हल्ला करतील का तर त्यावेळी आमचं लोकप्रतिनिधींच पोलिसांचं साह्य घेतलं तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये नवी मुंबई नाही महाराष्ट्र ड्रग झाल्याशिवाय राहणार नाही पुन्हा एकदा संपूर्ण नवी मुंबई पोलीस आयुक्तालयांचं अभिनंदन करीत वेळोवेळी आणि जी कंपनी आपल्याकडे आलेले कंपनीचं नाव आले त्या कंपनीने जी माहिती दिलेली आता मला अतिशय उत्तम म्हणजे सगळं बेस्ट आपण हेच नुसतं नाही इतर प्लॅस्टिक आहे कचरा आहे वेगवेगळे समाजामध्ये जे निरुपयोगी प्राप्त त्राव आहेत वस्तू आहेत त्यांना त्याच्यावर प्रक्रिया करून काम करतात मी त्यांना सांगितलं आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेत पण या एकदा आमच्या प्रेझेंटेशन द्या नक्कीच आम्ही तुम्हाला तिथे मदत करू अशा पद्धतीने महाराष्ट्रात सगळ्यांनी जर काम केलं त्यांचं देशभर विदेशात कार्य आहे ते बघून मोदीजींनी आज आमच्या देशाचे पंतप्रधान त्यांनी संपूर्ण देशामध्ये काम करायला या कंपनीला मदत केलेली आहे आज सत्तर एकर जागा या आपल्या सरकारने यांना फ्री त्या माध्यमातून हे आज, मा आज काम करतात आमचे सगळे अधिकाऱ्यांचं खरं म्हणजे कौतुक कर करावं तेवढं कमी आहे परवाच एक आपल्या नोव्हेंबरमध्ये चोरी पकडली गेली नेहरू पोलीस स्टेशन स्टेशनला आणि कुठे कुठे जाऊन आणलं कॅश आणली आणि त्यामुळे त्या नेहरूच्या पोलीस स्टेशनच पण मी अभिनंदन करणारच आहे त्यांचं सत्तार करणारच आहे पण आनंदाची गोष्ट आहे की पोलिसांनी जर मनात आणलं तर पाताळात जरी कोण जाऊन लपला ना चोर तर त्याला ते शोधू शकतात फक्त पोलिसांना आपण स्वतः त्यांना बळ दिलं पाहिजे त्यांना संरक्षण दिलं पाहिजे त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे तर त्यांना दिलं पाहिजे तर त्यांचं बळ वाढणार आपण मदत करत डॅमेज करतो आणि आपण मदतीची अपेक्षा करतो आपल्याला माहिती होम मिनिस्टर असताना या नवी मुंबई पोलीस आयुक्ताला मी मॅन पॉवर आणून दिली त्यावेळी गाड्या आणून दिल्या वेपन आणून दिलं कारण त्यावेळी चंडी बनियान घ्या गे पुन्हा ठाणे जिल्ह्यामध्ये नवी मुंबईमध्ये त्यांनी फार उत्पाद लावला होता त्यावेळी सुद्धा नवीन मुंबई पोलीस आयुक्ताला आपण खूप मदत केली आणि आजही करून जातो काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सांगपाड्याला नवीन पोलीस आयुक्ताला उद्घाटन झालंय पोलिसांना नवी मुंबईच्या वतीने मी शाश्वत करू आहे की जी जी काही तुम्हाला मदत लागेल जी जी तुम्हाला पोलीस स्टेशनला मदत लागेल संगणक असतील वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला साहित्य असतील ते पुरवण्याचं काम आम्ही नक्की आमदार निधीतून केल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद